परळी वैजनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीने संपूर्ण बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातही खळबळ माजवली आहे. कारण येथे प्रथमच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या चुलत बहीण भावंडांनी दशकभराची दरी बाजूला ठेवून एकत्र येऊन महायुतीच्या भाजप शिंदे गट अजित पवार राष्ट्रवादी छत्राखाली एकसंघ लढत उभी केली आहे. जिल्ह्यातील इतर सर्व नगर परिषदांमध्ये महायुतीचे घटक पक्ष वेगवेगळे लढत असताना केवळ परळीमध्ये त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि नगराध्यक्षपदासाठी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून पद्मश्री गंगाधर धर्माधिकारी यांना घड्याळ चिन्ह देऊन उमेदवारी दिली. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी स्वतः पूर्ण ताकद पणाला लावली असून त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे या ज्या सहसा राजकारणापासून अलिप्त राहतात आणि फक्त विधानसभा, लोकसभा अशा मोठ्या निवडणुकांमध्येच क्वचित प्रचारात दिसतात, त्या राजश्री या आता नगरपरिषदेच्या प्रचार फेऱ्यांमध्ये सक्रियपणे उतरल्या आहेत. प्रचारादरम्यान त्या म्हणाल्या की परळीमध्ये साहेबांवर म्हणजे धनंजय मुंडे आणि भैयावर म्हणजे पंकजा मुंडे एवढे प्रेम आहे की लोक समस्या सांगायलाही तयार नाहीत, फक्त विकास झाल्याचे कौतुक करतात. येथे जातीजातीवादावर नव्हे तर विकासावरच मतदान होईल आणि राजश्री प्रचारात उतरल्या की साहेबांना यश मिळतेच, हा चांगला शकून आहे. यामुळे परळीच्या राजकीय वातावरणात कमालीची उत्साहाची लाट उसळली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने माजी नगराध्यक्षा तथा माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख यांच्या पत्नी संध्या देशमुख यांना उमेदवारी दिली आहे. दीपक देशमुख हे काही महिन्यांपूर्वीपर्यंत धनंजय मुंडेंचे अत्यंत निकटवर्तीय मानले जायचे. मात्र ऐन निवडणुकीपूर्वी त्यांनी मुंडेंवर टीका करत पक्षांतर केले आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्या शब्दाला मान देऊन पवार गटाकडून संध्याताईंना तिकीट मिळवून दिले. त्यामुळे ही लढत आता थेट महायुतीविरुद्ध पवार गट अशी वैयक्तिक प्रतिष्ठेची आणि विश्वासघाताच्या आरोप प्रत्यारोपांची झाली आहे. सध्याच्या स्थितीत महायुतीचे दोन नगरसेवक आधीच बिनविरोध निवडून आले आहेत. उरलेल्या तेहतीस जागा आणि नगराध्यक्षपद यासाठी प्रचार अंतिम टप्प्यात आहे. गेल्याच वर्षी लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला तेव्हा सगळे बडे नेते एकत्र असूनही परळी तालुक्यातून अपेक्षित मतदान मिळाले नव्हते. आता चुलत भावंडांनी हातात हात घातल्याने ती चूक सुधारण्याची आणि परळी तालुका पूर्ण ताकदीनिशी महायुतीला साथ देणार का हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. एकूणच परळी नगर परिषदेची ही निवडणूक बीड जिल्ह्याच्या राजकारणातील भावी वाटचालीचा आरसा ठरणार आहे.